निर्माण व्हावी आणि या प्रदर्शनाचं उद्घाटन आपले सर्व पाहुणे मंडळी या ठिकाणी करत आहेत. त्याचबरोबर पाहुण्यांना विनंती आहे की त्यांनी विज्ञानाच्या प्रयोगाच्या साह्यानं या प्रदर्शनाची सुरुवात करावी. या ठिकाणी दादांच्या प्रतिमेला आणि सावित्रीमाईच्या प्रतिमेला अभिवादन करून ही आपल्या तालुकास्तरीय प्रदर्शनाची सुरुवात होत आहे. जे का रंजले गांजले त्याशी मुने आपुले, तोच साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा. या उक्तीप्रमाणे गेली पन्नास वर्ष ज्या महात्म्याने या परिसरामध्ये.